या लोकांनी मला केला, पण मी पोलीस घेऊन फिरलो नाही. आता तर खासदाराला भेटायला जायचं आता समोर पोलीसची गाडी, मागं पोलीसची गाडी, इकडनं पोलीस, इकडनं पोलीस, दोन चार टकलेवाले, दोन चार पैलवान, सिक्युरिटी. असा खासदार आपल्याला पाहिजे काय? असा खासदार आपल्याला पाहिजे काय? हा माणूस सातत्यानं आमदार 5 वर्ष आता खासदार होणार आहे. तुमच्यात मिसळणारा, तुमच्यात बसणारा, तुमच्याशी चर्चा करणारा, तुमच्या विकासाचा विचार करणारा, असा सर्वसाधारण सर्वांसोबत राहणारा असा बळवंत वानखडे या जिल्ह्यामधून आपल्याला निवडून द्यायचा आहे. त्यासाठी एकजुटीनं मित्र, रात्र वैऱ्याचे लक्षात ठेवा, नोटा वाटल्या जाणार आहे, पैसे वाटल्या जाणार आहे, बाटल्याही वाटल्या जाणार आहे. कारण 5 वर्षे हा धंदा केला आहे, 5 वर्षे हा धंदा केला, किराणा दे, पैसे दे, साड्या त्या मच्छरदाण्या दिल्या. आमच्या आदिवासी, आम्ही धारणीमध्ये होतो, त्या आदिवासी महिला म्हणत होतं, ये दी हमको, अरे हमारा कोई अंग प्रदर्शन करना है. अरे 17 रुपयाची साडी वाटली, साडीवाल्याचा साडी वाटण्याचा मोठा मोठा गवगवा केला. हा सगळा बेकार धंदा. मी होतो ना, मी नाही दिला कधी किराणा, मी नाही दिले कधी किराणा पैसे, मी नाही वाटले कधी. आम्ही कामाकडे लक्ष दिलं, विकासाकडे लक्ष दिलं, या जिल्ह्याच्या माणसाकडे लक्ष दिलं आणि तेच लक्ष देणारा उमेदवार आपल्या समोर आहे, त्याला आपण निवडून द्या, पंजाला मतदान करा, अशा प्रकारची विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने आयोजकांनी त्रिमुखी दत्त आपल्यासोबत आणलेले आहेत. त्यामुळे अर्थातच मुकुल वासनिक साहेब, उद्धव साहेब आणि पवार साहेब. साहेब बघताय की सगळं वातावरण छान आहे, पण तरीही निसर्ग सुद्धा सांगतोय की या भारतात.